नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे?
सुखदायक राम, श्रीराम जय राम जय जय राम, सकल सुखाचा सागर.
या जळणाऱ्या ज्योतीप्रमाणे आपल्या
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज तारीख आहे 22 जानेवारी 2024. आपल्या सगळ्यांसाठीच आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. अखंड भारत, संबंध हिंदू धर्म ज्या दिवसाची आतुरतेने वाट बघत होता तो दिवस आज अखेर उगवला आहे. आज प्रभू श्रीरामचंद्र, त्यांची नगरी अयोध्या, त्यांचं धाम अयोध्या, त्यांचं जन्म ठिकाण अयोध्या, त्या अयोध्या नगरीत विराजमान होत आहे. तब्बल 500 वर्षांची प्रतीक्षा आज संपून जगाच्या अंतापर्यंत आपल्यासोबत त्या अयोध्या नगरीत ते असणार आहेत. भारताच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवावा असा आजचा दिवस आहे आणि हा दिवस बघण्याचं सौभाग्य भाग्य आपल्या पिढीला लाभलंय, ह्याचं खरं तर आपल्याला अभिमानच असायला हवा. मंदिराच्या या सोहळ्याच्या आमंत्रणरूपी अक्षता आपल्या सगळ्यांच्याच घरी आल्या, आमच्याही घरी त्या आल्या आणि आज हा सोहळा अयोध्येत जसा साजरा होतोय तसाच छोटेखानी सोहळा आपल्या गावच्या गावदेवीच्या मंदिरातसुद्धा साजरा होतोय आणि सगळेजण तिथेच गेलेत. मला पर्सनली तिथे जाऊन तो सोहळा बघणं, अनुभवणं आणि काही रेकॉर्ड करून तुमच्यासाठी घेऊन येणं पॉसिबल होत नाही आहे आणि ह्या सगळ्याचं मला किती वाईट वाटतंय हे माझं मलाच माहिती आहे. पण असू दे, आपले सगळे फॅमिली गेली आहे तिथे, वेदूसुद्धा गेला आहे. तर मी वेदूला सांगून ठेवलं आहे, वेदू बघ जेवढं जमेल तेवढं प्लीज रेकॉर्ड करून घेऊन ये, म्हणजे मलासुद्धा बघता येईल आणि तुम्हालासुद्धा बघता येईल. त्यामुळे वेदूकडे जाऊया आता.
देवळात नेहमीप्रमाणेच पूजा, भजन, कीर्तन अशा स्वरूपात हा दिवस साजरा झाला. पण आमच्या गावातल्या, वाडीतल्या प्रत्येक घराघरांमध्ये आजचा हा दिवस सणासारखा साजरा झाला आणि आमच्या घरीसुद्धा आम्ही खूप छान तयारी केली होती. इथे माझे काका आणि आत्या रांगोळी काढतायत, ज्याच्यामध्ये एक भगवा झेंडा काढून श्रीराम असं लिहिलं आहे आणि बाजूला काकांनी एक चौकोन काढला आहे ज्याच्यामध्ये रघुनंदन सोहळा असं लिहिलं आहे. आणि या सोहळ्याचा आम्ही कशाप्रकारे साजरा केला याचा एक शॉर्ट व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केला आहे, तो पाहिला नसेल तर पाहून घ्या. आजची पूजा वेदूने केली होती. त्याने व्यवस्थित देव धुवून स्वच्छ करून पुसून कोरडे केले होते आणि फुलं वाहून देव छान प्रकारे सजवण्याचा एक छोटासा प्रयत्न केला होता.
राम श्रीराम जय राम जय जय राम. सकल सुखाचा सागर राम श्रीराम जय राम जय जय राम. चराचरातील जागर राम श्रीराम जय राम जय जय राम. राम भक्त निज स्मरतो राम श्रीराम जय राम जय जय राम. कुशलव गायनी रमतो राम श्रीराम जय राम जय जय राम. हनुमंताच्या हृदयी राम श्रीराम जय राम जय जय राम. जानकी वल्लभ राजत राम श्रीराम जय राम जय जय राम. चराचरातील आत्मा राम श्रीराम जय राम जय जय राम. समर्थ वचनी रमला राम श्रीराम जय राम जय जय राम. कुलभूषण रघुनंदन राम श्रीराम जय राम जय जय राम. राम गायनी रमतो राम श्रीराम जय राम जय जय राम. वरांकुराच्या हृदयी राम श्रीराम जय राम जय जय राम. रंगी रंगी झुलतो राम श्रीराम जय राम जय जय राम. दाशरथी हा निज सुखधाम श्रीराम जय राम जय जय राम. कौसल्या सुत हृदय निवास श्रीराम जय राम जय जय राम. राजीवलोचन पुण्य निधान श्रीराम जय राम जय जय राम. सीतापती कैवल्य प्रमाण श्रीराम जय राम जय जय राम. परायण सीताराम श्रीराम जय राम जय जय राम. लक्ष्मण छाया ते विश्राम श्रीराम जय राम जय जय राम. आदर्शांचा आदर्श राम.
मंदिरात जाता आलं नसलं तरी टीव्हीवर ABP माझाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांनाच रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेचा तो सोहळा, ते क्षण अनुभवता आले, याचं मला खरंच खूप बरं वाटलं आहे. आणि तुम्हीसुद्धा ते अनुभवलं असेलच ना? रात्री अगदी दिवाळी असल्याप्रमाणे पणत्या लावून, दिवे लावून आम्ही हा सण साजरा केला. आणि दिवाळी नसताना पणत्या आपण नाही लावत, पण आज पणत्या लावताना दिवाळी असल्याचाच फील येत होता. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचं घर अशा प्रकारे छान सुंदर दिसत होतं. जिथे रांगोळी काढली होती तिथेसुद्धा आम्ही पणत्या लावल्या, छान मस्त वाटत होतं. या जळणाऱ्या ज्योतीप्रमाणेच आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये लख प्रकाश पडो, यशाचा, आनंदाचा, सुखाचा, समाधानाचा, भरभराटीचा आणि माणुसकीचा. मंडळी, इथेच थांबते या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ छोटासाच होता पण खूप मनापासून केला होता, त्यामुळे तो कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.